धन्यवाद मॅडम. मी सौ हर्षदा क्षीरसागर. गेली 15 वर्ष मी सोलापूर न्यूज या आपल्या लोकल चॅनलमध्ये वृत्तनिवेदिका म्हणून काम करते. माझ्या व्यवसाय, माझा जो प्रोफेशन आहे, तर त्याच्यातले अनुभव तर बरेच आहेत, पण आज मला इथे एक वेगळा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करायला नक्कीच आवडेल. सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मला वाटतं अनुभव तर गर्भातून सुरू होतात. अगदी मी म्हणेन जन्मल्यापासून काय, स्त्रीच्या गर्भातून अनुभव सुरू होतात. स्त्री जेव्हा गर्भात असते तेव्हा कित्येक गर्भपात केले जातात. म्हणजे अनुभव विश्व आपलं काही हे असं छोटंसं नाही आहे, खूप समृद्ध आहे. तर आज एक मला प्राणी जगतातला अनुभव शेअर करायला आवडेल. माझ्याकडे एक मनू नावाची मांजर दूध प्यायला यायची. म्हणजे ती माझी पाळीव नव्हती, पण ती दूध प्यायला यायची. तिची पिल्लं झाली की ती माझ्याकडे लपवायला आणायची पिल्लं. आणि मग एक दिवस ती माझ्या मुलीला आणि मला तिचा खूप लळा, आणि ती 4-5 दिवस आलीच नाही. मग आम्ही सगळीकडे शोधलं, म्हणलं कुठे गेली असेल. सगळ्या आजूबाजूच्या बंगल्यामध्ये बघितलं, कुठेच नाही. मग आमच्या कामवाल्या मावशी आहेत, त्यांना पण म्हटलं जरा चौकशी करावं मावशी, म्हणलं कुठे गेली आहे. तिचा लळा खूप होता कारण आम्हाला. ती राहायची जरी नाही तरी रोज 3-4 वेळा दूध प्यायला यायची आणि अंगणात बसून तिचं छान चाललेलं असायचं, ते चाटणं वगैरे, त्यांचं क्लिनिंग वगैरे. मग ती मला एका फेसबुकच्या ग्रुपमध्ये, आम्ही मांजरप्रेमी नावाचा ग्रुप आहे, तर त्याच्यावरनं एका टेलिपॅथी करणाऱ्या ॲनिमल कम्युनिकेटर मॅडमचा नंबर मिळाला. आणि मला खूप लोकांनी सांगितलं की त्यांच्याशी एकदा तुम्ही कॉन्टॅक्ट करून बघा आणि त्या बहुतेक छान असे प्राणी त्यांनी आतापर्यंत शोधून दिलेत, तर तुम्हाला मदत करतील. मग मी त्यांना कॉन्टॅक्ट केला, तर त्यांनी मला मनूचं सगळं वर्णन म्हणजे मागितलं, फोटो किंवा तिचं वय काय आहे, तिला वॅक्सिन दिलेलं आहे का. मी त्यांना सगळी माहिती पाठवली आणि त्यांनी तिच्याशी कनेक्ट केला त्याच रात्री. आणि त्यांनी मला असा रिझल्ट सांगितला की ती तुमची जी मनू आहे ती सेफ आहे. मला पहिल्या वाक्याने खूप मोठा धीर आला, कारण आम्ही अशा ह्याच्यात होतो की ती 5-6 दिवस आली नाही, एवढे दिवस तर ती येत नाही असं होत नाही, ती जिवंत आहे की नाही इथपर्यंत आमचं, जेव्हा माणूस अशा व्यथित ह्याच्यात असतो तेव्हा नाही नाही ते निगेटिव्ह विचार आधी येतात. आणि तर मग त्यांनी सांगितलं की ती सेफ आहे आणि त्या खूप कॉन्फिडेंटली म्हणल्या काळजी करू नका, तिच्या पायाला जखम झाली आहे. त्या बाई अमेरिकेत होत्या, माझी मनू सोलापुरात होती, तिथून त्यांनी तिला कनेक्ट केलं आणि त्या म्हणाल्या तिच्या पायाला जखम झाली आहे आणि ती सेल्फ हिलिंग करते, ती 5-6 दिवसांनी तुमच्याकडे येईल. त्यांनी ज्या ज्या जागा सांगितल्या त्या त्या जागी आम्ही शोधलं, जागा बरोबर निघत होती पण मनू मिळत नव्हती. मग आम्ही त्यांना 2-3 दिवसांनी परत म्हणलं की परत एकदा तुम्ही कनेक्ट करून बघता का मॅडम, कारण जागा बरोबर निघतात पण ती सापडत नाही आहे. मग त्यांनी परत एकदा त्या रात्री कनेक्ट केला आणि त्या म्हणाल्या की मला ती आत्ताच्या माझ्या जे व्ह्यूज सेन्स झाले त्याच्यामुळे ती जांभई देते, तर ती बहुधा बरी होत असावी आणि ती येईल तुमच्याकडे 2 दिवसात. आणि मग दुसऱ्या दिवशी मी परत फोन केला, नाही म्हणलं म्हणून आली. ते म्हणाल्या थोडासा पेशन्स ठेवा, पेशन्स असला माणसाकडे खूप गोष्टी जिंकता येतात. आणि ह्या ज्या ॲनिमल कम्युनिकेशन किंवा टेलिपॅथी या ज्या असतात, तर त्या एनर्जी लेवलवर काम करतात आणि आपण जितकी पॉझिटिव्ह एनर्जी देऊ तितके आपल्याला चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतील. आणि तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल, रविवारचा दिवस होता दुसरा, 9 वाजता आम्ही उशिरा उठलो जरा आणि मी चहा ठेवला होता आणि पाठीमागचा गॅलरीचं दार उघडलं तर आमच्या कंपाऊंड वॉलवर मनू पायाला लागलेल्या स्थितीत आढळली, जिचा पाय अर्धा तुटला होता. ती लंगडत लंगडत अक्षरशः माझ्यापाशी आली. मी दूध घेऊन जरा पुढे गेले, अर्धा पाय तिचा लोंबकळत होता मॅडम. आणि त्यांना मी म्हणजे मला अक्षरशः डोळ्यातनं असे काय म्हणतो आनंद अश्रू सगळंच, म्हणजे मला ते फिलिंग पण नाही इथे सांगतायत. ढसाढसा रडलो आम्ही दोघी. पहिल्यांदाच मॅडमना फोन केला, तिचा फोटो काढून मी त्यांना पाठवला, मॅडम तुम्ही जे सांगितलं ना तंतोतंत निघालं. त्या म्हणाल्या ठीक आहे, मला खूप आनंद झाला, तुमची मनू सेफ मिळाली. आणि मला ते हे सेन्स झालं होतं की ती आहे, तिच्या पायाला लागलंय. म्हणजे आपण जे म्हणतो ना की नाही नाही देव काही नाही आहे, दिसत नाही देव, पण असं नसतं. कुठे ना कुठे पॉझिटिव्ह एनर्जी या काम करत असतात आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि या एनर्जी म्हणजे आपण देवरूपी देव, पण मी फारसा देवभोळी नाही आहे, पण माझी श्रद्धा आहे, मी स्वामींना मानते, देवाला मानते. तसंच ही आपण काय म्हणतो पंचमहाभूतातली ही एनर्जी लेवल एक काम करत असते आणि आपण कुठे ना कुठे माणसांनी श्रद्धा ठेवायला हवी असं मला या निमित्ताने सांगायला आवडेल. की आता हल्ली काय झालंय की प्रत्येक ठिकाणी तुमच्याकडे अंधश्रद्धा आहे, तुम्ही अंधश्रद्धालू आहेत, अशा बऱ्याचशा चांगल्या पण वृत्तींवर हे होतं, टीका होतात. तर आपण तसं न करता देवावर श्रद्धा ठेवायला हवी किंवा कुठेही तुम्ही श्रद्धा ठेवा, पंचमहाभूतातल्या एखाद्या शक्तीवर श्रद्धा ठेवा, पण या शक्ती अशा काम करतात आणि आपण पॉझिटिव्ह माइंड ठेवलं की पॉझिटिव्ह इफेक्ट नक्कीच मिळतात. असे बरेचसे अनुभव आहेत, पण वेळेचे बंधन आहे, त्यामुळे एवढं बोलून मी माझे छोटंसं हे अनुभव कथन इथे संपवते. धन्यवाद.